भाजप पक्षाच्या माध्यमातून चंदगड विधानसभा मतदारसंघात गेल्या साडेचार वर्षात प्रामाणिकपणे काम केले. त्यामुळे मतदारसंघात कोणतीही सत्ता नसताना ८७ कोटीचा निधी आणला आणि ११०हून अधिक ग्रामपंचायतीमध्ये भाजपची सत्ता आहे. त्यामुळे पक्ष माझ्या बाबतीत योग्य तो निर्णय घेणार याची मला खात्री असून मीच प्रबळ दावेदार असल्याचा दावा भाजपचे चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख शिवाजी पाटील यांनी केला आहे. येणाऱ्या निवडणुकीत माघार घेणारच नाही असा निर्धारही त्यांनी केला. वापरण्यात येणाऱ्या चारही नीतीचा वापर करण्यास तयार असून आता थांबायचे नाही असे शिवाजी पाटील म्हणाले. सावर्डे येथे पक्ष कार्यालयात पत्रकार परिषदेत ते बोलत होते. गेल्या निवडणुकीत कोणतीही तयारी नसताना थोडक्यात पराभव झाला. आता तर पूर्ण तयारी असल्यामुळे निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नसल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. कोणतेही पद नसताना भाजपने व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हवी ती मदत दिली आहे. त्यामुळे आता पक्षाबाबत शंका घेऊन कोणतातरी दुसरा विचार करण्याचा प्रश्नच नाही. त्यामुळे आता भाजप सोडण्याचा स्वप्नातही विचार करू शकत नाही असे पाटील म्हणाले. तुतारी काय, अन्य काय, कोणत्याच पर्यायाचा विचार करण्याची गरज नसल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.